नमस्कार मित्रांनो, Viral Indian या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे जे भगवान शिव यांची बारा ज्योतिर्लिंगे आहेत त्याबद्दलची माहिती. ते नेमके कुठे कुठे आहे आज त्याबद्दलची आपण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जगभरात भगवान शिव यांचे बारा ज्योतिर्लिंगे आहेत. ज्योतिर्लिंगाचा अर्थ हा प्रकाशस्तंभ आहे आणि असे मानले जाते की आज ज्या बारा ठिकाणी भगवान शिवांचे ज्योतिर्लिंग आहे त्या ठिकाणी आजही शिवजी ज्योतिरूपात विराजित आहेत आणि ते जगाचे रक्षण करतात. म्हणूनच आपल्या हिंदू धर्मात या बारा ज्योतिर्लिंगाचे महत्त्व खूप जास्त आहे. आणि एवढेच नाही तर असे म्हटले जाते की जे कोणी बारा ज्योतिर्लिंगाचा दर्शन घेतो त्याला मोठे भाग्य प्राप्त होते आणि मृत्यूनंतरही मोक्ष प्राप्त होतो. जर आपण ज्योतिर्लिंगाच्या अर्थाबद्दल बोललो तर ते दोन शब्दांनी बनलेलं आहे. पहिले म्हणजे ज्योती आणि दुसरे म्हणजे लिंग. याचा अर्थ भगवान शिवाचा प्रकाश आहे जो आपल्या देशातील बारा वेगवेगळ्या प्रदेशात प्रकाशाच्या रूपाने प्रकट झाला होता, त्याला ज्योतिर्लिंग असे नाव देण्यात आले आहे. तर चला मग पुढे आपण जाणून घेऊया ज्योतिर्लिंगाच्या उत्पत्तीबद्दलची थोडी माहिती. आता ज्योतिर्लिंगांची उत्पत्ती कशी झाली त्याच्या मागे एक आख्यायिका आहे. असे म्हटले जाते की एकदा भगवान ब्रह्मा आणि विष्णू दोघांमध्ये श्रेष्ठ देवता कोण यावर आपापसात वाद घालत होते. तेव्हा असे म्हणतात की तेथे शिव प्रकट झाले आणि ते ज्योतीच्या रूपात प्रकट झाले. त्यांनी ब्रह्माजी आणि विष्णूजी दोघांनाही सांगितले की या प्रकाशाचा अंत साधून दाखवा. ज्याने त्यांचा अंत साधला तो सर्वश्रेष्ठ देव आहे. त्यामुळे ब्रह्माजी आणि विष्णूजी दोघे या प्रकाशाचा अंत शोधण्यासाठी प्रयत्न करू लागले, परंतु लाखो वेळा प्रयत्न करूनही त्यांना या प्रकाशाचा अंत सापडला नाही. त्यानंतर असे म्हणतात की शिवजींनी हा प्रकाश पृथ्वीवर टाकला आणि तो आपल्या देशात बारा वेगवेगळ्या ठिकाणी प्रकट झाला. तर नक्की बारा ज्योतिर्लिंगे कोणते आहेत व ती कुठे आहेत हे बघू. त्यामध्ये पहिलं नाव येतं ते सोमनाथ मंदिर, सोमनाथ ज्योतिर्लिंग. जर आपण बारा ज्योतिर्लिंगापैकी पहिल्या ज्योतिर्लिंगाबद्दल बोललो तर सोमनाथ ज्योतिर्लिंग हे पहिल्या क्रमांकावर येतं. हे आपल्या भारतातील गु गुजरात अंतर्गत सौराष्ट्र नावाच्या प्रदेशात स्थित आहे आणि असे म्हटले जाते की आपल्या संपूर्ण पृथ्वीवरील हे पहिले ज्योतिर्लिंग आहे ज्याची स्थापना आपल्या जगात प्रथम झाली. या ठिकाणी सोमनाथ कुंड म्हणून ओळखले जाणारे हे कुंड आहे ज्याची निर्मिती देवी देवतांनी मिळून केली असल्याचं सांगितलं जातं. इतकंच नाही तर इथली श्रद्धा आहे की या तलावात जाऊन स्नान केल्यास व्यक्तीला सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि मृत्यूनंतरही मोक्षाची प्राप्ती होते. हे मंदिर सर्वप्रथम चंद्रदेव यांनी बांधले होते, ज्यांना जिने की सोम या नावाने देखील ओळखले जाते. त्यामुळेच या मंदिराचे नाव हे सोमनाथ मंदिर पडले.
या मंदिरात तुम्हाला दिसणारा सोन्याचा भाग चंद्रदेवजींनी बन बांधला होता आणि चांदीचा भाग स्वतः सूर्यदेवांनी बांधला होता. हे मंदिर एकूण सोळा वेळा बांधले गेले आहे, कारण महमूद गज गझनवीने अनेक वेळा या मंदिरावर हल्ला करून ते उद्ध्वस्त केले होते. दुसरे ज्योतिर्लिंग म्हणजे मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग. हे ज्योतिर्लिंग भारताच्या भारताच्या आंध्र प्रदेश राज्याअंतर्गत कृष्णा नदीच्या काठी वसलेल्या श्रीशैलम नावाच्या पर्वतावर आहे. इतकेच नाही तर हे ज्योतिर्लिंग आपल्या देशातील बारा ज्योतिर्लिंगांमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्यामुळे याला खूप महत्त्वाचं स्थान आहे आणि लाखो लोक येथे दर्शनासाठी देखील जातात. तिसरं ज्योतिर्लिंग म्हणजे महाकालेश्वर ज्योतिर्लिंग. भारताच्या मध्य प्रदेश राज्यातील उज्जैन नगरीत शिवाचे मोठे मंदिर आहे की जे देशात बारा ज्योतिर्लिंगांपैकी तिसऱ्या स्थानावर आहे. असे म्हणतात की याचे दर्शन केल्याने व्यक्तीला मो मोक्षप्राप्ती होते. एवढेच नाही तर महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतल्यास मृत्यूही त्या व्यक्तीला हानी पोचवू शकत नाही. म्हणजेच भगवान शंकराच्या कृपेने अकाली मृत्यूही टळतो. चौथे चौथे लो ज्योतिर्लिंग म्हणजे ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग. भारतातील बारा ज्योतिर्लिंगांमध्ये चौथ्या क्रमांकावर आहे. ते भारताच्या मध्य प्रदेश राज्यातील खंडवा जिल्ह्यात आहे. भगवान शिवाला समर्पित हे मंदिर नर्मदा नदीच्या मध्यभागी शिवपुरी नावाच्या बेटावर आहे. येथे दर्शनासाठी लोक खूप जास्त येतात आणि नुकतेच दर्शन घेतल्याने लोकांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात असे म्हटले जाते. पाचवे ज्योतिर्लिंग आहे केदारेश्वर. केदारनाथबद्दल तर तुम्हाला माहिती असेलच, कारण आपल्या हिंदू धर्मातील चार धामापैकी हे एक खास ठिकाण आहे जिथे लाखो लोक चार धामला भेट देण्यासाठी आणि केदारेश्वर ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी जातात. जर आपले केदारेश्वर ज्योतिर्लिंगाविषयी बोललो तर हे मंदिर आपल्या भारताच्या उत्तराखंड राज्यांतर्गत केदार नावाच्या हिमालय पर्वताच्या शिखरावर वसलेले आहे आणि ते केदारनाथाचे मंदिर म्हणून ओळखले जाते. सहावे ज्योतिर्लिंग म्हणजे भीमाशंकर ज्योतिर्लिंग. हे महाराष्ट्रातील पुण्याहून सुमारे एकशे दहा किलोमीटर अंतरावर सह्याद्री पर्वतावर शिवाचे सुप्रसिद्ध मंदिर आहे. हे भगवान शिवच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी सहाव्या क्रमांकावर आहे. येथे असलेले भगवान शिवाचे ज्योतिर्लिंग हे आकाने सॉरी आकाराने थोडे जाड आहे, म्हणून याला मोटेश्वर ज्योतिर्लिंग असेही म्हणतात. असे म्हटले जाते की या ठिकाणी जाऊन भगवान शंकराकडे तुमची कोणती इच्छा मागितली तर ती नक्कीच पूर्ण होते. सातवे ज्योतिर्लिंग म्हणजे विश्वनाथ मंदिर. भारताच्या काशी अंतर्गत स्थित विश्वनाथ मंदिर म्हणून ओळखले जाणारे भगवान शिवाचे एक विशाल मंदिर आहे, जे आपल्या देशातील फक्त बारा ज्योतिर्लिंगांपैकी सातव्या क्रमांकावर आहे.
तर आता आठवे ज्योतिर्लिंग म्हटलं की त्यामध्ये नाव येतं त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर. जर आपण त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगबद्दल बोललं तर ते आपल्या देशातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक प्रसिद्ध ज्योतिर्लिंग आहे, जे आठव्या क्रमांकावर आहे. जर आपण त्याच्या स्थानाबद्दल बोललो तर ते भारताच्या महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकनगर येथे आहे. हे गोदावरी नदीचे उगमस्थान असलेल्या ब्रह्मागिरी सॉरी ब्रह्मगिरी पर्वतावर वसलेले आहे. या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणजे शिवाचे रूप धारण केलेली तीन छोटी शिवलिंगे आहेत. असे म्हणतात की या ठिकाणी दर्शन घेतल्याने भाविकांना सौभाग्य प्राप्त होते आणि त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. नववे ज्योतिर्लिंग म्हणजे वैद्यनाथ ज्योतिर्लिंग. बीड जिल्ह्यातील परळी पर परळी येथे वैद्यनाथ अर्थात परळी वैजनाथ हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. भारताच्या झारखंड राज्यात संथाल पर परगण्यातील देवघर गावातही अस अजून एक वैजनाथ मंदिर असून हे देखील ज्योतिर्लिंगांपैकी एक असल्याची मान्यता आहे. त्यानंतर दहावे ज्योतिर्लिंग आहे नागेश्वर ज्योतिर्लिंग, जे महाराष्ट्राच्या जिल्ह्यांतर्गत गुजरातच्या द्वारिकाधामहून अठरा किलोमीटर अंतरावर स्थित आहे. महादेवाला नागेश्वर या नावाने देखील ओळखलं जातं. अकरावे ज्योतिर्लिंग म्हणजे रामेश्वरम ज्योतिर्लिंग. भारताच्या तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत असलेल्या रामनाथपुरम जिल्ह्यात भगवान शिवाला समर्पित हे मंदिर आहे, ज्याची स्थापना आपल्या देशातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी दुसऱ्या क्रमांकावर म्हणजेच अकराव्या क्रमांकावर होते. इतकंच नाही तर आपल्या भारत देशातील चार धाम यात्रेतही याचा समावेश आहे. म्हणजेच हे एक अतिशय प्रसिद्ध असे मंदिर आहे. बारावे आणि शेवटचे ज्योतिर्लिंग म्हणजे घृणेश्वर मंदिर. घृणेश्वर ज्योतिर्लिंग म्हणजेच हे बाह्य ज्योतिर्लिंग आहे, जे आपल्या भारतातील महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्ह्यातील अजिंठा आणि एलोरा या लेण्यांजवळ आहे. तर मित्रांनो, ही होती ज्योतिर्लिंग बारा ज्योतिर्लिंगांची माहिती. तुम्हाला हा.